आपल्या हक्काची वाहिनी मराठी बाणा वृत्तवाहिनी. मुख्य संपादक सुनील रामचंद्र फरडे.
शहापूर मधील गोणेनगर येथे शेवंती पार्कमध्ये दुर्गेश्वरी नवरात्रोत्सव मंडळाकडून नवरात्रोत्सव अगदी दिमाखात साजरी.
गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, मुळपीठ तू ग अंबे, मुळपीठ तू ग अंबे.
मंडळाचे हे पहिले वर्ष असून येथे अगदी उत्तम नियोजन करण्यात येत आहे.
द्वैत भाव विसरून बळी, द्वैत भाव विसरून बळी, खेळती अंबे तुझे गोंधळी, खेळती अंबे तुझे गोंधळी.
या नवरात्र उत्सवामध्ये खरं आकर्षण ठरलं ते पूर्वा झारगड या 10 वर्षाच्या चिमुकलीने केलेले शिवचरित्र व्याख्यान.
धूर्त आहे असे काही सल्ला दिला दिसत. पण महाराजांनी खानाची भेट पक्की केली. 10 नोव्हेंबर 659 रोजी वार गुरुवार भेटीचा दिवस उजाडला. महाराजांनी सकाळी भवानी देवीचं दर्शन घेऊन खानाच्या भेटीच्या तयारी सुरुवात. पायात सुरुवात चढवली, अंगात चिलखत घातले, त्यावर जरीचे कुर्ते व अंगरखा घातला. डाव्या हातांच्या बोटात वाघनखे चढवली. त्याचा त्याच्या हस्ताने भिजवायला पावला सवार भवानी तलवार घेऊन राजे खानाच्या भेटीसाठी तयार. गडाच्या बाहेर.
मंडळाकडून रोज नवनवीन सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे येथे नियोजन केले जाते. रात्री लहान मुलांपासून वृद्धापर्यंत सर्वजण रास दांडियाचा अगदी मनमुराद आनंद घेत असतात.